आज अर्थसंकल्पाच्या सर्वसाधारण चर्चेवर उभा बोलण्यासाठी मी उभा आहे अध्यक्ष महोदय आमच्या धाराशिव जिल्ह्यासाठी कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प हा सगळ्यात महत्वाचा प्रकल्प आहे हा दुष्काळ दूर करण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून ह्या प्रकल्पावर काम होत आहे अध्यक्ष महोदय दोन हजार अठरामध्ये ह्या प्रकल्पात प्राधान्यक्रम लावला गेला होता महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आणि मान्य जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून प्राधान्यक्रम उठवून त्या ठिकाणी दोन हजार बावीस मध्ये जवळपास सातशे कोटी तरतूद केली होती अध्यक्ष महोदय एक वर्षभर हे नवीन सरकार आल्यानंतर हे जी निविदा प्रक्रिया किंवा वर्क कार्यक्रम माझे देण्यास एक वर्ष घालवलं अध्यक्ष महोदय यावर्षी ह्या प्रकल्प दुळवाडी तालुका कळम आणि रामदारा तालुका तुळजापूर इथपर्यंतच्या जो प्राधान्यक्रमात समावेश झालेला आहे इथपर्यंत जर कामं पूर्ण दोन वर्षात करायचे असतील तर याला कमीत कमी तीन हजार कोटी रुपये तरतूद होणं आवश्यक होतं परंतु अध्यक्ष महोदय या ठिकाणी फक्त पाचशे कोटी तरतूद सरकारच्या माध्यमातून या प्रकल्पासाठी केलेली आहे अध्यक्ष महोदय अशाच पद्धतीने जर तरतूद होत राहिली तर हा प्रकल्प दुरावले प्रकल्प पूर्ण होण्याला जवळपास सहा वर्ष लागतील आणि त्याच्या पुढच्या टप्प्याला तर अनु जास्त वर्ष लागतील त्यामुळे अध्यक्ष मध्ये माझी विनंती आहे की कमीत कमी, कमी तीन हजार कोटीच्या दोन वर्षात लागत असतील तर दीड हजार कोटी तरतूद या प्रकल्पासाठी ह्या आर्थिक वर्षात होणं गरजेचं आहे ती तरतूद होणं करण्यासाठी शासनानं मदत करावी अध्यक्ष महोदय शासकीय वैद्यकीय महाविद्यालय महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये मंजूर झाला धाराशिवला त्यांनी दोन वर्ष या सरकारनं जागा निश्चित करण्यासाठी लावले आता बांधकामासाठी निधी सुद्धा जवळपास साडेतीनशे कोटी रुपयाची मागणी विभागाकडनं आली होती परंतु या ठिकाणी कुठेही निधीची तरतूद केलेली दिसत नाही त्यामुळं महाविकास आघाडी सरकार आता आपण बघतोय की आपण एवढी मोठी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांची यादी वाचून दाखवली परंतु कमीत कमी जे महाविद्यालय मंजूर आहेत त्या ठिकाणी बांधकामासाठी निधी तिथं देणं गरजेचं आहे ही सो तरतूद शासनानं करावी अशी माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघातील कचबे आहे येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे एक्केचाळीस साली महामागवतनदार परिषद घेतली होती त्या ठिकाणी शासनानं एक स्मारक तिथं उभारायचं ठरवलं होतं परंतु त्या ठिकाणी जी जिल्हा परिषद शाळा आहे ती शाळा स्थलांतरित करणं गरजेचं आहे आणि ती शाळा स्थलांतरित करून त्या ठिकाणी स्मारक उभारण्यासाठी शाळेच्या बांधकामासाठी आणि जागेसाठी जवळपास बारा कोटी रुपयाचा प्रस्ताव बऱ्याच दिवसापासून आपल्या शासनाकडे पडून आहे हाही प्रस्तावाला मंजुरी द्यावी त्याची निधी तरतूद करावी आणि स्मारकासाठी फक्त शहाण्णव लाख रुपये मंजूर आहेत अध्यक्ष मोदय त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जा स्मारक होणं गरजेचं आहे त्यामुळे त्यासाठी सुद्धा निधी वाढवून देऊन त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जा स्मारक करावं हो ही माझी मागणी शासनाकडे आहे अध्यक्ष मोदय धाराशिव शहरात लोकशाही राण्णाभाऊस साठे यांच्या पुतळ्याची मागणी बऱ्याच वर्षापासून आहे त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यामार्फत समाज कल्याण मार्फत आपल्या शासनाकडे दुग्ध विकास विभागाची जागा माग देण्यासाठी तेवीस फेब्रुवारी तेवीसला हा प्रस्ताव शासनाकडे आलेला आहे मी वारंवार संबंधित मंत्र्यांकडे मागणी केली बैठक लावा निर्णय घ्या परंतु ती बैठक लावली जात नाही जवळपास एक वर्ष होऊन गेल्यानंतर मागच्या सत्ता सत्तावीस फेब्रुवारी चोवीसला बैठक लावली गेली परंतु बैठक रद्द का झाली आपण एका ठिकाणी गतिमान सरकारच्या पर जाहिराती करतो पण म्हणून परंतु महापुरुषाच्या बाबतीत निर्णय घेताना आपले गतिमानता कुठे जाते हे सरकारनं सांगणं गरजेचं आहे अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघातील चोराखळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं आजोळ आहे आपण या ठिकाणी सुद्धा त्रिशताब्दी वर्ष साजरं करतोय त्यासाठी त्या त्यासाठी सुद्धा ते स्मारक त्या ठिकाणी होण्यासाठी तिथले बारावा असतील कुंड असतील त्याचं काम होण्यासाठी बरी अशी तरतूद करण्यात यावी अध्यक्ष महोदय ऊर्जा विभागाच्या आरडीएसएस या स्कीमधून मधून स्कीम जवळपास दहाशे जिल्ह्यातील बेचाळीस नवीन सबस्टेशन असतील नवीन ॲडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर असतील याचा प्रस्ताव बऱ्याच दिवसापासून ऊर्जा विभागाच्या हेड ऑफिसला पडून आहे अध्यक्ष महोदय ह्याला सोड मंजुरी मिळणं गरजेचं आहे अध्यक्ष महोदय ह्या वर्षी पाऊस नसताना दुष्काळ असताना सुद्धा शेतकऱ्यांना जेवढं पाणी आहे तेवढं शेतकरी शेतात देऊ शकले नाहीत त्यामुळं ह्या सुद्धा ही सुद्धा कामं जर झाली या वर्षी तर शेत पुढच्या वर्षी पाऊस पडला तर कमीत कमी शेतकऱ्यांना त्यांच्या जे पाणी आहे ते त्यांच्या शेतात ते ते पिकाला देऊ शकतील अध्यक्ष मोदय आपण बघतोय की यशवंतराव चव्हाण आता ह्या वर्षी बऱ्याच समाजाला वेगवेगळ्या समाजाला घरकुल योजनाच्या घोषणा झाल्या परंतु यशवंतराव चव्हाण घरकुल योजना ही बऱ्याच वर्षापासून आहे तीन तीन चार चार वर्ष झालं अध्यक्ष येथे घरकुल मंजूर आहे त्याला निधी उपलब्ध करून दिला जात नाही त्यामुळे माझं अध्यक्ष महोदय एवढंच म्हणणं आहे की शासनानं पोकळ घोषणा करण्यापेक्षा जे आपण मंजूर केलेली काम आहेत त्याला निधी द्यावा आणि मगच पुढच्या घोषणा कराव्यात फक्त हा चुनावी जिमला असू नये एवढंच मला म्हणायचं